नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे Technical Surekha 2022 या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व लाडक्या बहिणी आणि माझी संपूर्ण यूट्यूब फॅमिली, बघा आज आपण या व्हिडिओमध्ये चार अत्यंत महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत आणि चार तुम्ही अत्यंत मोठ्या आनंदाच्या बातम्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी आणि संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन जे ऑल ऑप्शन आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. ऑल नोटिफिकेशनला तुम्ही टच करा तर तुम्हाला असे सर्व सत्य अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि सर्व लाडक्या बहिणी, सर्वात आधी कमेंट करा की तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात. तुमच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा झाला का, ही आठवणीने मला कमेंट करा हा सगळ्यांनी. तर चला सर्व लाडक्या बहिणी, मी तुम्हाला आता सर्व चारही महत्त्वाचे अपडेट आणि चार मोठ्या आनंदाच्या बातम्या सांगणार आहे. तर आपणास माहीतच आहे की सोशल मीडियावर एप्रिलचा हप्ता यावर किती आपण आतापर्यंत व्हिडिओ बघत आहात, परंतु आता मला तुम्ही कमेंट करा की मला सांगा की कोणत्या बहिणीला, एक तरी बहीण आहे का अशी की तिला एप्रिलचा हप्ता तिच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे असा. तर मला तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं अपडेट सांगायचं आहे. सर्व लाडक्या ताई, सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला मी सगळ्यात आधी पहिलं अपडेट सांगते आणि पहिली आनंदाची बातमी सांगते की बघा, एप्रिलचा जो हप्ता आहे त्यावर तुम्ही आतापर्यंत सोशल मीडियावर किती व्हिडिओज बघितले? भरपूर. जेव्हा तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च असे दोनही हप्ते मिळाले त्याच्यानंतरच लगेचच एप्रिलच्या हप्त्यावर तुम्ही म्हणजे भरपूर असे अनगिनत व्हिडिओज तुम्ही सोशल मीडियावर म्हणजे आपल्या यूट्यूबवर बघत आहात. परंतु आत्तापर्यंत मी अशी एकही कमेंट कोणाची पाहिली नाही की त्या बहिणीला एप्रिलचा हप्ता आलेला आहे. अहो कसा येणार? कारण की बघा, हे म्हणजे मनानेच ही मनघडण कहाणी तयार करून असे सोशल मीडियावर भरपूर तुम्हाला व्हिडिओ दिसत आहेत की पाडव्याला एप्रिलचा हप्ता येणार आहे, पाडव्याला एप्रिलचा हप्ता जमा होणार, पाडव्याला सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळणार. कसा मिळणार? कारण की आत्ता तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च असे दोनही हप्ते तुम्हाला मार्चमध्येच मिळालेले आहेत.
तर लगेचच तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा सुद्धा मार्चमध्येच कसा मिळेल बरं? कारण की जसे मी आपणास मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले होते की एकच महिन्याचा हप्ता जरी द्यायचा म्हटला तर ते 2 कोटी 52 लाख महिलांना 1500 रुपयाप्रमाणे ते किती झाले? म्हणजे एका महिन्याच्या हप्त्याला सरकारला किती मोठा प्रबंध करावा लागतो. तर आताच आपण सर्व लाडक्या बहिणींनी 2 महिन्याचे हप्ते घेतलेले आहेत, फेब्रुवारी आणि मार्च. तर एप्रिलचा हप्ता म्हणजे तुम्हाला लगेचच याच महिन्यात कसा मिळेल बरं? कारण की अजूनपर्यंत असे एकही ऑफिशियल अपडेट आतापर्यंत आलेले नाही. कारण की जसे प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला मी लाईव्ह व्हिडिओ दाखवते, आदिती तटकरे ज्या आहेत महिला व बालविकास मंत्री, किंवा फडणवीस साहेब, किंवा म्हणजे जे आपले जे चारही मंत्री आहेत, म्हणजे devendrafadanvis साहेब, एकनाथरावजी शिंदे आणि ajitpawar हे आणि अदिती तटकरे, हे चारही जे मंत्री आहेत यापैकी कोणीतरी एक असं ऑफिशियल अपडेट देतं. हे तुम्हाला मी प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक हप्त्याच्या वेळेला मी त्यांचा लाईव्ह व्हिडिओ आला की मी तुम्हाला लगेच अपडेट देते. त्यांचा व्हिडिओ पण प्रूफ दाखवते माझ्या व्हिडिओमध्ये आणि त्यांचा सोबतच मी तुम्हाला सगळे सत्य अपडेट सांगत असते. तर मला हे सांगा, अजूनपर्यंत असे कोणीही ऑफिशियल अपडेट दिलेले नाही एप्रिलच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबद्दल. तर कसा बरं एप्रिलचा हप्ता तुम्हाला पाडव्याला येणार? तर सर्व ताई, सर्व लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे ना की मी तुम्हाला सर्व सत्य अपडेट देत असते. आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त सगळे खरे अपडेट आणि सत्य अपडेट मी तुम्हाला सांगत असते. म्हणूनच मी तुम्हाला घसा तोडून सांगते की तुम्हाला जर असे सत्य अपडेट हवे असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करत जा. हां, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना हा माझा व्हिडिओ शेअर करा. हां, म्हणजे त्यांनाही सत्य अपडेट काय आहे हे कळेल हो. तर आता आपण म्हणजे आपल्याला आता कळालंच असेल, तर एप्रिलचा जो हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार आहे? तर बघा, एप्रिलचा जो हप्ता आहे तो तुम्हाला 6 एप्रिल ते 10 एप्रिलच्या दरम्यान तुम्हाला म्हणजे एप्रिलचा हप्ता हा मिळू शकतो, असा आपण म्हणजे असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. प्रसारमाध्यमातून असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अजून तुम्ही म्हणजे उद्या म्हणजे आजच पाडव्याला म्हणजे तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा म्हणजे मिळणार नाही, कारण की हे सत्य अपडेट आहे की अजूनपर्यंत कुठलेही सोशल अपडेट आपल्या हाती आलेले नाही आणि कोणीही ऑफिशियल म्हणजे मंत्री, कुठल्याही मंत्रींनी ऑफिशियल अपडेट अजून केलेलं नाही, आपल्याला दिलेलं नाही. तर आता आपण बघणार आहोत दुसरं अपडेट, अत्यंत महत्त्वाचं दुसरं अपडेट आपण आता बघत आहोत, दुसरी आनंदाची बातमी. तर दुसरी आनंदाची बातमी काय आहे, तर 2100 रुपयाबद्दल. 2100 रुपयाबद्दल तर मी तुम्हाला भरपूर लाईव्ह व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जसं की अजितदादा पवारांनी पण सांगितलं की 2100 रुपये तुम्हाला देणार म्हणजे देणार. devendrafadanvis साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, एकनाथरावजी शिंदेंनी पण सांगितलेलं आहे आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे त्यांनी पण सांगितलेलं आहे की तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता हा द्यायचाच आहे, देणारच आहोत आम्ही, परंतु योग्य वेळ आल्यावर. त्याप्रमाणे सरकारला संपूर्ण म्हणजे जो आता जो ताण पडत आहे सरकारच्या तिजोरीवर, तो ताण कमी झाला की म्हणजे जी आर्थिक जी घडी विस्कटलेली आहे ती सुरळीतपणे झाल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100चा हप्ता हा नक्की मिळणार आहे. तर हे आपण बघितलं दुसरं अपडेट, दुसरी आनंदाची बातमी. आता आपण बघणार आहोत तिसरी आनंदाची बातमी. तिसरी आनंदाची बातमी काय आहे, तर बघा, आता ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिलांना रेग्युलर दर महिन्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत आहेत, अशा महिलांसाठी सरकार तुम्हाला 25,000 रुपये अनुदान देत आहे. परंतु त्यासाठी काय अट आहे, मी यावर व्हिडिओ अपलोड केला होता, तुम्ही बघितलाच असेल. नाही बघितला तर मी तुम्हाला पुन्हा या व्हिडिओमध्ये ते अपडेट पुन्हा सांगत आहे. तर ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या बहिणींना दर महिन्याला लाडकी बहीण योजनेचा रेग्युलर हप्ता मिळत आहे, अशा सर्व बहिणींना तुम्हाला 25,000 रुपयेपर्यंत सरकार अनुदान देणार आहे. म्हणजे 10,000 पासून तर 25,000पर्यंत. आता तुम्हाला 10,000 हवे असेल तर 10,000 घ्या, 15,000 हवे असेल तर 15,000 घ्या, 20,000 आणि 25,000 असे 10 ते 25 या दरम्यान तुम्हाला जी पण जेवढी पण रक्कम हवी असेल तेवढे तुम्ही घेऊ शकतात. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर तुम्हाला मुंबई बँकमध्ये लाडकी बहीण योजना असे तुम्हाला अकाउंट ओपन करावे लागेल. तुम्हाला तिथे मुंबई बँकेमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे खाते उघडावे लागेल आणि तिथे तुम्ही म्हणजे जेव्हा खातं उघडायला जाल ना, तेव्हा तुम्हाला संपूर्ण तिथे सविस्तर तुम्हाला मार्गदर्शन केले जाईल. तर तुम्हाला मुंबई बँकेत तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिथे लगेचच मार्गदर्शन सर्व केले जाईल डीपली आणि डिटेलमध्ये तुम्हाला तिथे मार्गदर्शन सगळेजणं करतील की तुम्हाला खातं कसं उघडायचं आहे, त्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर तुम्हाला फक्त एकच कागदपत्र तुम्हाला लागेल की तुमचं आधार हे जे आहे ना, ते तुमचं आता तुमचं ज्याही बँकेत तुमचं लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत आहे त्या बँकेमध्ये तुमचं खातं असू देत, तिथे काही प्रॉब्लेम नाही. परंतु जर तुम्हाला म्हणजे एकदम जर तुम्हाला रक्कम हवी असेल 25,000 रुपये किंवा तुमच्या बचत गटाचा जर तुम्ही सगळ्या महिला तुम्ही एकत्र जर आलात, 20 असू दे, 40 असू दे, 100 असू दे महिला, समजा तुम्ही 40 महिलांचा जरी ग्रुप असला किंवा 40 मैत्रिणींचा जरी तुमचा ग्रुप असला बचत गटाचा, तर तुम्ही एकदम जर 40 महिलांनी जर मुंबई बँकेत जर खातं उघडलं तर तुम्हाला 10 लाख रुपये अनुदान मिळेल आणि तुम्ही त्या 10 लाख रुपयावर तुम्ही सगळे 40 महिला मिळून तुम्ही मोठा व्यवसाय सुरू करू शकतात आणि तुम्हाला त्यासाठीच मुंबई बँकेमध्ये खातं उघडावं लागणार आहे. तर आहे की नाही मोठी गुड न्यूज? तर लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या, फायदा घ्या. आणि जर तुम्हाला काही म्हणजे तुम्ही लोणची पापड असू देत, तुम्हाला काहीही तुमचा जो पण तुम्हाला ज्या व्यवसायाची आवड आहे तो व्यवसाय तुम्ही चालू करू शकता ते अनुदान घेऊन. तर अशा पद्धतीने ही आहे तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट, तिसरी अपडेट आणि तिसरी आनंदाची बातमी. आणि तुम्हाला काहीही प्रश्न जर असेल ना तर तुम्ही कमेंट करा. तुम्हाला या 25,000 रुपये जे अनुदान मिळणार आहे त्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न आहे का, तुम्ही कमेंट करा. तुम्हाला 2100 रुपयाच्या हप्त्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न आहे का, शंका आहे का, तर कमेंट करा. आणि एप्रिल महिन्याच्या हप्त्याबद्दलसुद्धा तुम्हाला काही प्रश्न आहेत, शंका आहे, संशय आहे तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्यावर लगेचच तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार. आणि आता आपण बघणार आहोत चौथं अपडेट आणि आता आपण बघणार आहोत चौथी आनंदाची बातमी. आता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अन्नपूर्णा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये हे तुमच्या बँकेत जमा होत आहे. तर सर्व लाडक्या बहिणी हे अपडेट जाणून घ्या आणि तुम्हाला 830 रुपये तुमच्या बँकेत आले का? आपला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जो हप्ता आहे आता या महिन्याचा मार्च महिन्याचा हप्ता तुमच्या बँकेत जमा झाला का, तर कमेंट करा. हां, नाही आला तरी कमेंट करा आणि आला असेल तरी कमेंट करा. जर तुम्हाला नाही आला असेल तर पुढे काय करायचं यावर मी तुम्हाला लगेचच उत्तरं देणार. आता आपण बघणार आहोत आणखीन महत्त्वाची बातमी. तर बघा सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही आत्ता मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे की आता बांधकाम कामगारांना 12,000 रुपये सरकार देणार आहे. हे कामगार मंत्री जे आहेत आकाश फुंडकर साहेब त्यांनी सांगितलेलं आहे विधानसभेमध्ये. तर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला का, तर लवकरात लवकर जाऊन त्या योजनेचा लाभ घ्या. तुम्ही त्या मंडळाकडे जा, म्हणजे कोणतं तर बांधकाम कामगार मंडळाकडे जायचं आहे. तिथे तुम्हाला फॉर्म घ्यायचा आहे, तो फॉर्म भरायचा आहे आणि 60 वर्ष वय पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांना तुम्हाला निवृत्ती वेतन दरवर्षी 12,000 रुपये मिळणार आहेत. तर आहे की नाही सर्व आनंदाच्या बातम्या? तर इस बात तर बनता है भाई सभी मेरी यूट्यूब फैमिली.
प्लीज कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कृपया करून सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे इतके सारे मी सगळे अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. हे सर्व अत्यंत महत्त्वाच्या बातम्या सगळ्यांना कळू देत, सगळ्यांना फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर सगळ्यांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा हां, आणि कमेंट पण करा की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, कमेंट करा हां. तर आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा आणि आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. So thank you very much.